हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आज आहे आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे. सगळ्या सुहासणी छान नटून थटून येणार आहेत आणि एकदम साधा सरळ सिम्पल, जेवढं सोबर करता येईल सिम्पल, कारण आमचं तीन चार दिवसापूर्वीच ठरलं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू मॅनेज करायला, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्या गोष्टी मॅनेज करत होत्या ज्या आमच्या बिल्डिंगमध्ये जेवढा पण लेडीज आहेत तेवढा. आणि खरंच खूप छान सपोर्टिव्हने सगळ्या गोष्टी एकत्र करतायत ना आणि ते पूर्णपणे पार पडतंय, तर खूप भारी वाटते. सो हे दुसरं इयर आता माझं, मला इथे एक वर्ष कंप्लीट आता होईलच, तर त्याच्यामुळे इथे हळदी कुंकूचा माझ्यासाठी दुसरा म्हणजे दुसऱ्यांदा हे आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटते, खरंच खूप भारी वाटते. एवढी वर्ष मी भाड्याच्या ठिकाणी फिरते फिरते फिरते, जेव्हा स्वतःच्या हक्काच्या जागेवर ठिकाणी येतो ना, खूप काही गोष्टी प्लॅन करायला मिळतात, खूप काही गोष्टी खूप छान पद्धतीने होतात आणि एकत्र मिळून करतो त्याची मज्जाही वेगळीच असते त्याच्यामुळे. आणि आता आज आहे गणेश गणेश जयंती, तर सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मला डेली व्लॉग्समध्ये तुमच्याशी खूप क फारसं बोलता येत नाही, पण माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुम्ही माझे अपडेट घेत असतात नेहमी. सो खूप आता मी छान अशी सुंदर साडी नेसली आहे, ऑरेंज कलर म्हणजे मँगो कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन ते मी तुम्हाला वेअर केलेली आहे मी. आणि खूप सुंदर आता जस्ट मी ऑफिसवरून आले आणि बरोबर वीस पंधरा वीस मिनिटामध्ये तयार झाली. आयंशला आता पिकअप आयंशला घेऊन येते आणि त्याला तयार करून मग खालती जाते, कारण की सगळ्या जणी पण आता हळूहळू येणार आहेत. सो चला खालती कशी काही तयारी झालेली आहे मी तुम्हाला दाखवते. ही पूर्ण तयारी आमच्या सोसायटीच्या जेवढ्या पण लेडीज आहेत त्यांनी करून घेतली होती. पण आमचं ठरलं होतं दोन तीन दिवसापूर्वी ठरलं होतं, त्याच्यामुळे एवढी पटापट तयारी करण्यात आणि ती पूर्णपणे पार पडण्यात ह्या खरंच सगळ्या स्त्रियांचं बोलतात ना खूप मेहनत आहे. आणि ते आमच्यावरती एक दिदी राहते, तर तिने छान रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर थोडंसं ते टीपॉयवरती ते दिसतं, ते एक माझ्या फ्रेंड आहे नेबर, तर तिने ते क्रिएटिव्ह केलं होतं. आणि त्याच्यानंतर सगळीजणं हळूहळू जमा झाली होती. बाकीची इतरही गोष्टी मी साईडला क करून घेतल्या होत्या की वाणाचं एका साईडला जे जे सामान आणलं होतं ना ते दुपारात जाऊन आणलं होतं, त्याच्यामुळे ते सॅग्रिगेट करायला वेळ वगैरे लागला. मी सगळ्यांना सांगते की सगळ्यांनी हॅलो बोला वगैरे, हाय बोला, तर सगळीजणं आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि मी ते जस्ट असाच व्हिडिओ काढून घेते आणि हळूहळू येत आहेत सगळी. थोडासा उशीर झाला ॲक्च्युली, वेळ लेट आम्ही दिलं सगळ्यांना टायमिंग, त्याच्यामुळे मग तयार वगैरे होणं, सगळ्या गोष्टी करणं सगळ्यांना वेळ येते ना, कारण सगळ्यांची मुलंच खूप लहान असल्यामुळे मग थोडा उशीर झाला आणि आता आम्ही सुरुवात करतो आहे फायनली. सो ह्या सगळ्या आमच्या सोसायटीच्या लेडीज आहेत, मुलं पण बाहेर तिथे खेळत आहेत आणि मला आयुषला बघायला हे नाही, कारण सगळीजणं एकत्र खेळत आहेत ना. तर आयुष पण तिथे एका लहान बाळाची, लहान मुलाची त्यांनी सायकल घेतली आणि तो तिथे चालवतो आणि सगळ्यांना म्हणतो माझ्या सायकलला कुणी हात लावायचा नाही. तर तो आपला एकटाच एकटा खेळतो, त्याच्यामुळे मला काळजी नाही, मी इथे बघू शकते. स्वतः मी पूजेची तयारी करून घेतो आहोत. मी हे पहिल्यांदा करून घेते आहे, कारण देवीची मांडणी वगैरे इन जनरली माहिती आहे, जसं आपण लक्ष्मीपूजेला करतो, पण थोडंफार हे होतं. आणि एका साईडला मी गायत्री मंत्र लावून ठेवलं होतं की जेणेकरून मला कॉपीराईट्स येऊ नये माझ्या व्हिडिओकरिता, कारण एवढी मेहनत फुकट जायची. तर असं व्यवस्थित देवीची पूजा वगैरे केली तर सगळेजण असं देवीला एकत्र वाण असं वाहत आहेत, म्हणजे सगळ्या एकत्र येऊन करतायत. तर त्याच्यामुळे प्रसाद वगैरे, कलश आहे तिथे, समई वगैरे उज्ज्वलित झालेली आहे. आणि ती जी न नथीचा जो रांगोळीचा जो हे तुम्हाला दिसतंय ना, हे फार युनिक आहे, फार युनिक आहे, मस्त त्या सोनाली सोनलताईने केलं. तर ते खूपच छान, ते खूपच क्रिएटिव्ह दिसतं त्याच्यामध्ये उठून. देवीची आरती करे करेपर्यंत थोडा उशीरच झाला, कारण सगळ्याजणी येणार होत्या आणि आज शनिवार म्हटलं तर थोडी प्रत्येकाची काही ना काही ते कामं वगैरे असतात. मीच इन जनरली ऑफिसवरून आली, त्याच्यामुळे होतच होतं, तरी सगळं तरी व्यवस्थित वेळेत सगळ्या गोष्टी पार पडल्या. म्हणजे आठ वाजता आम्ही हे पावणे आठ वाजता सगळं सुरू केलं आणि आठच्या आसपास सगळ्या गोष्टी होत होत्या. सगळीजणी आरती वगैरे करून घेत आहेत आणि एका साईडला आम्ही स्पीकर वगैरे मोठा मागवला नव्हता, घरचाच असा स्पीकर होता ज्याच्यावरती आम्ही गायत्री मंत्र वगैरे लावलं होतं, कारण आम्ही असं गेम्सच ठेवायचा सगळं विचार केला होता.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी.
छान प्रकारे इथे सगळ्या महिलांना एकत्र करून हळदी कुंकू दिलेले आहेत. तर हळदी कुंकू.
त्यानंतर आमचं आरती वगैरे सगळी झाली आणि आता इथे हळदी कुंकू सगळ्या स्त्रियांना लावून घेतो आहे. आणि आम्ही वाण म्हणून आणलं होतं स्टीलच्या प्लेट प्रत्येकीसाठी आणि फुटाणे होते, आपले तिळगुळचे लाडू होते, गुलाबाची फुलं होती. असं आम्ही म्हणजे सगळ्यांनी ठरवलं. तर मी ते हळदी कुंकू सगळ्यांना लावून घेते आणि त्याच्यानंतर चार पाच आमच्या म्हणजे त्या सगळ्या अह हे खूप भारी वाटते. ही जी प्रोसेस आहे ना जी करते मी, आणि हा माझा अनुभव माझा स्वतःहून म्हणजे स्वतः ह्याच्यामध्ये लक्ष देऊन देण्याचा जो अनुभव आहे ना खूपच छान आहे. त्यामुळे अजून खूप स्पेशल वाटते, खूप भारी वाटते. आणि आमच्या पुऱ्या बिल्डिंगमध्ये जेवढ्या आपण रेंटेड असू दे किंवा सगळे सगळ्यांना इन्व्हिटेशन होतं. इवन दो सगळे जे जेंट्स होते त्यांना जेवणासाठी होतं. एंडला पहिला आम्ही लेडीज वगैरे कार्यक्रम करून घेऊ आणि त्याच्यानंतर थोडासा गेम्स वगैरे खेळू आणि त्यानंतर मग शेवटी सगळ्यांना इथे जेवणासाठी होतं. म्हणून इथे जेंट्स वगैरे दिसत नाहीत फक्त.
ऐका, शांत बसा जरा, ऐका. नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा. नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा. दीपकरावांचं नाव घेते, ऐकताय ना? दीपकरावांचं नाव घेते, सोनं झालंय सत्तर हजार तोळा. Thank you. Stop stop. पुढे नाही जायचंय, पुढे नाही जायचं. इथे अलवाटी असली पाहिजे.
Stop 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 stop.
नाही गेली ना? नाही. अरे मग टाइम नव्हतं लावलं. झालं झालं.
खिडकी लागली कानाला, खिडकी लागली कानाला, खिडकीला लागली तारा, अडकली घुंगरे बारा, पान जाते तरा तरा, घाम येतो जरा जरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते हुंड्याचं, वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यात एक पलंग, पलंगावर पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कब्बशी, कब्बशी देते पाहुण्यांना, पाहुण्यांनी पाहिले भिंतीकडे, भिंतीवर होते घड्याळ, घड्याळात वाजला एक. वैभवरावांचे नाव घेते, वैभवरावांचे वैभवरावांचे नाव नाव घेते घोरपडे यांची लेक.
लेट मी सांगितलेलं रेशमाला थोडंसं लेटच आहे, मी आवरूनच येईन सगळं. नाही तुम्ही लोक खेळणार, मला पण खेळायचं आहे. तर म्हटलं ती ट्राय करीन. नेमकी ना घराचा फ्युजच गेला, म्हणजे वेदांत खेळायला गेलेला, सगळं काढलं सगळं. मी वेदांतला बोलली इकडे येऊन चावी घे, मी लवकर येणार होती.
फ्यूजच गेला.
माझा सगळ्यात आवडता गेम म्हणजे ना मला संगीत खुर्ची खेळायला फार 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 आवडतं. आणि गाणी लागली ना की म्हणजे मी नाचणार नाही असं कधी होऊ शकत नाही. मग कोणाच्या अनोळखीच्या फंक्शनमध्ये असू दे, स्वतःच्या फंक्शनमध्ये असू दे किंवा कुठेही असू, ले लग्न कार्य, कुठलाही समारंभ असू दे, मला नाचल्याशिवाय जमतच नाही. काय माहिती नाही, भले दुसऱ्या दिवशी पाय दुखले तरी चालतील, पण मी नाचल्याशिवाय राहत नाही. सो ह्या संगीत खुर्चीमध्ये फायनली जिंकलेली आहे मी, म्हणजे मी शेवटी होती आणि मी जिंकली. खरंच खूप भारी वाटलं. जिंकणं महत्त्वाचं नाही, तुम्ही मनसोक्त खेळतायत, एकत्र येऊन मज्जा मस्ती करतायत ना, हे महत्त्वाचं आहे. आणि तेवढाच आनंद तुम्ही एकत्र मिळून करताय ना, ते खूप आहे. आणि स्वतः ऑर्गनाईज करून त्याच्यामध्ये <laughs> मज्जा करणं ना खरंच खूप भारी वाटतं, खरंच खूप भारी वाटतं.
नाही आहे जिलेबी जिलेबी ठेवायला.
जेवढं मला जमेल तेवढं मी तुमच्यासोबत छोट्या छोट्या क्लिप्स शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण दोन दिवस अगोदर माझी तब्येत बिघडली होती. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय.